तालुक्यातील नशिराबाद येथील बावीस वर्षीय विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज सोमवारी सकाळी उघडकीस आली. जयश्री अमित महाजन, वय वर्ष बावीस, राहणार खालची आळी, नशिराबाद असे मयत विवाहितेचे नाव असून आत्महत्यामागील कारण अद्याप समोर आलेलं नाही. दरम्यान एकीकडे धुलिवंदन मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच या महिलेच्या आत्महत्येच्या घटनेमुळे गावामध्ये शोककळा पसरली असून कुटुंबियांना धक्का बसला आहे. याबाबत माहिती मिळाली अशी की जयश्री महाजन हिचे पती अमित महाजन हे खाजगी व्यवसाय करून कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत होते. दरम्यान आज धुलिवंदनानिमित्त गल्लीतील मुले रंग खेळत होते, तर दुसरीकडे मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव येथे जयश्री महाजन यांचे पती व सासरे हे एका धार्मिक कार्यक्रमासाठी त्यांच्या नातेवाईक परिवारातील सदस्यांसोबत सकाळीच निघालेले होते. घरी जयश्री महाजन व त्यांची तीन वर्षांची लहान मुलगी एकट्याच होत्या. यावेळेला त्यांनी कुठल्या तरी नैराश्याखाली येऊन गळफास घेत आत्महत्या केली. त्यांची तीन वर्षांची लहान मुलगी रडायला लागली तेव्हा शेजाऱ्यांना आवाज आला आणि त्यांनी घरातून डोकावून पाहिले असता त्यांना ही घटना दिसली.